शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्याच्या टायमाला ज्या ज्या शेतकरी बांधवांकडे कांदा पीक आहे ना, या कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि जबरदस्त आज आपण माहिती घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी जी माहिती घेऊन आलोय तर ती म्हणजे कांदा पिकाला दुसरे महत्त्वाचे खत व्यवस्थापन. तर हे कधी करणं गरजेचं आहे, कोणतं करणं गरजेचं आहे आणि हे खत व्यवस्थापन केल्यामुळे कांदा पिकाला होणारे जबरदस्त फायदे लक्षात घ्या. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकरी बांधवांनी कांदा पिकाची लागवड केलेली आहे आणि आता आपलं कांदा पीक चाळीस, पंचेचाळीस आणि पन्नास दिवसांच्या दरम्यान आहे आणि ह्याच टायमाला आपल्याला कांदा पिकाला दुसरे महत्त्वाचे खत व्यवस्थापन करायचे. तर हे खत व्यवस्थापन करतेवेळी तुमचं कांदा पीक चाळीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत असणं गरजेचं आहे. पाच दहा दिवस मागे पुढे झाले काही हरकत नाही, पण हे खत व्यवस्थापन अगदी तंतोतंत परफेक्ट करणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढे जाऊन तुमचा कांदा हा ज्यावेळेस हार्वेस्टिंग होऊन चाळीमध्ये असेल त्यावेळेस जास्त काळ टिकला देखील पाहिजे. मग हे खत व्यवस्थापन करते वेळी आपल्याला जी खतं घ्यायची आहेत तर ही खतं घेते वेळी दहा सव्वीस सव्वीस प्रति एकरासाठी दोन बॅग, त्याच्यानंतर यामध्ये आपल्याला जे महाधनचं क्रॉपटेक आहे आठ एकवीस एकवीस प्रति एकरासाठी एक बॅग, यामध्ये आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट प्रति एकरसाठी पंचवीस किलो, तर यामध्ये आपल्याला जे सल्फर आहे प्रति एकरसाठी वीस किलो. हा संपूर्ण डोस एकत्र करायचा आहे, आपल्या कांदा पिकाला टाकायचा आहे. आता सर्वात महत्वाचं म्हणजे काही शेतकरी म्हणतील आम्ही आमच्या कांद्याला पहिला खत व्यवस्थापन करते वेळी दहा सव्वीसचा वापर केला, आता कोणतं खत टाकू? लक्षात घ्या, आपण चौदा पस्तीस चौदा प्रति एकरासाठी दोन बॅग घेऊ शकता किंवा आपण बारा बत्तीस सोळा प्रति एकरासाठी दोन बॅग घेऊ शकता. त्याचबरोबर या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला काही शेतकरी म्हणतील की आम्ही यामध्ये पोटॅशची मात्रा देऊ शकतो का किंवा पोटॅश देऊ शकतो का, तर हो, आपण पोटॅश देऊ शकतो. तर ते म्हणजे बायो पोटॅश हे आपण देणं गरजेचं आहे.
आता शेतकरी मित्रांनो, ह्या कांदा पिकाला दुसरे महत्वाचे खत व्यवस्थापन हे अगदी तंतोतंतच करणं गरजेचं आहे. लक्षात घ्या. आता हे खत व्यवस्थापन केल्यामुळे आपल्या कांदा पिकाला होणारे जबरदस्त फायदे लक्षात घ्या. ज्यावेळेस तुम्ही कांदा पिकाला चाळीस पंचेचाळीस दिवसांच्या दरम्यान हे खत व्यवस्थापन करता त्यावेळेस ही खतं लवकर लागू पडण्याचं काम होतं. पुढे जाऊन तुमच्या कांद्याची फुगवण, शायनिंग क्वालिटी, चाकाकी जास्त प्रमाणे वाढते, उत्पादनही जास्त प्रमाणे वाढलेलं दिसतं. पण ही खतं कशी लागू पडतील लक्षात घ्या. तुमच्या कांद्याचा पहिला दांडबांड पोगर जाड होईल, पातींचा फुटवा जास्त प्रमाणे होईल, खाली साईज बनण्यास सुरुवात होईल आणि एकंदरीतच तुमच्या कांद्याला एक प्रकारची शायनिंग क्वालिटी आलेली जास्त प्रमाणे दिसणार. संपूर्ण कांद्याची प्लॉट तुमचा हा चकाचक अवस्थेत झालेला दिसून येणार. विशेष म्हणजे या खत व्यवस्थापनामध्ये जे एन पी के सांगितलेले आहेत, नत्र स्फुरद पालाश योग्य प्रकारे काम करतील, मायक्रोन्यूट्रंट ही योग्य प्रकारे काम करेल, सल्फर देखील योग्य प्रकारे काम करेल आणि जे मॅग्नेशियम सल्फेट आहे हे देखील योग्य प्रकारे काम करण्यास जास्त प्रमाणे मदत होणार आहे. भरपूर साऱ्या शेतकरी बांधवांना एक महत्वाची अडचण होती की आम्हाला कांद्याला दुसरं खत व्यवस्थापन करायचंय, पण नेमकी कोणतं करायला पाहिजे, कारण आम्ही पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये वेगळी खतं वापरली, आता वेग आता जी खतं वापरायची तर ही कोणती वापरणं गरजेचं आहे. त्या संपूर्ण कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांचं हे शंका निवारण झालेलं आहे. आणि तुम्हालाही ही माहिती आवडली असेल जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. अजून देखील milind bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करून ठेवायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.